कणकवलीमध्ये आता सतरा प्रभागामध्ये आता निवडणूक शांततेत पार पडलेली आहे, साडेपाच झालेले आहेत आणि एकंदरीत कणकवली या सतराही प्रभागाचा आढावा जिल्हाधिकारी म्हणून धोंडे यांनी घेतलेला आहे. आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, सतराही प्रभागामध्ये ज्या महत्त्वाचे प्रभाग आहेत तिथे तुम्ही भेट दिलेली आहे, काय सांगाल एकंदरीत काय परिस्थिती होती?
अ, तसं संपूर्ण जिल्ह्याच्या बाबतीतही सांगायचं म्हटलं तर आता साडेपाच वाजेपर्यंत सर्व सर्व सगळीकडचे मतदान प्रक्रिया ही शांततेत पार पडलेली आहे. आणि कणकवलीच्या बाबतीत म्हटलं तर इथे देखील सतरा केंद्रांवरती देखील अ, शांततापूर शांततापूर्वक पद्धतीने इथे प्रक्रिया पार पडलेली आहे. मी स्वतः एक चार पाच मतदान केंद्रांना भेटी पण दिलेल्या आहेत आणि अ, जिथे अजूनही अ, मतदार येत आहेत तिथे आपण टोकन सिस्टीम देऊन त्यांना आपण अलाउड करतो.
काही ठिकाणी जास्त प्रभाग म्हणजे जास्त मतदानाचे प्रभाग आहेत त्या ठिकाणी ही सिस्टीम आहे, अजून देखील काही ठिकाणी मतदान सुरू होतं, त्या काय परिस्थिती?
हो. हो. अ, साडेपाच पर्यंतच आपल्याला माननीय राज्य निवडणूक आयोगाने वेळ दिलेली आहे. तर साडेपाच पर्यंत जे मतदार येतील तर त्यांना आपण टोकन देऊन त्यांना घ्यायला सांगितलेलं, तो त्यांचं घेतलं जाईल मतदान.
मतदारांकडे ओळखपत्र आहे की नाही किंवा अन्य तुम्ही काही महिला आहेत त्या मतदारांशी चर्चा केली, काय मतदारांची प्रतिक्रिया आहे?
अ, मी मगाशी अ, भेट दिली असता काही अ, अतिशय वयोवृद्ध महिला मला दिसल्या आणि आजारी असताना किंवा त्यांचे शारीरिक प्रॉब्लेम्स असताना देखील त्या मतदानाचा हक्क बजावायला आल्या होत्या, म्हणून मी त्यांचं कौतुक केलं.
एक दोन तीन घटना होत्या या ईव्हीएमच्या संदर्भात बिघाडाच्या, त्याबद्दल काय नियोजन होतं?
मॉकपोलच्या वेळेस एक दोन ठिकाणी तांत्रिक अडचणी आल्या होत्या, परंतु जे आपल्याला माननीय राज्य निवडणूक आयोगाने आपल्याला सूचना दिल्या होत्या त्या पद्धतीने त्याचं परीक्षण केले गेलेलं आहे.
जिल्ह्यात सध्या शांततेत मतदान सुरू आहे, एकंदरीत कणकवली राजकीय वलय असतं तरी देखील शांततेत मतदान पार पडले, काय सांगता?
हं. हं, हं. हं. अ, याबाबत मी सर्व जिल्ह्यातील अ, सर्व जागरूक मतदारांचं मी अभिनंदन करते अ, की त्यांनी खूप शांततापूर्वक प्रक्रिया ही पार पाडण्यास आम्हाला मदत अ, केली. तसेच विविध राजकीय पक्षांचे लोकप्रतिनिधी, सन्माननीय लोकप्रतिनिधी असेल, कार्यकर्ते असेल, त्यांनी देखील ही प्रक्रिया पा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा देखील आभार मानते.
शेवटचा प्रश्न मॅडम, तुम्ही सतरा म्हणजे आठही आता सध्या तालुके आहेत तुमच्याकडे, चार तीन नगर परिषद होती आणि एक नगरपंचायत होती, या आता निवडणूक आज झालेली आहे, निवडणुकीचा निकाल काही पुढे जाण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय सांगता?
अ, हो, माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचा नुकताच एक निर्णय आलेला आहे. आम्हाला त्याची प्रत नुकतीच मिळालेली आहे आणि अ, निकाल पुढे जाणार आहे, परंतु आज आपल्याकडे मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडलेली आहे, तोपर्यंत आम्हाला ई व्ही एम मशीन्स च्या बाबतीत जतन करण्या करण्याचे निर्देश आम्हाला प्राप्त होते.
उमेदवारांची धाकधूक वाढते आहे, मतदारांनी मतदान केले, <laughs> त्यांना काय सांगता?
अ, आता या बाबतीत मी ना <laughs> कसं बोलणार, परंतु त्यांची ती परीक्षाच आहे, सो त्यांना शुभेच्छा.
निश्चितच ह्या होत्या जिल्हाधिकारी यांनी सांगितलं आहे, निर्णय आहे तो पुढे गेलेला आहे, पण जो काय निर्णय येईल तो आता लवकरात लवकर आपण जो आहे तो सर्वांना समजेल. उमेश मुचडे, कोकणसाद live, कणकवली.